आज आलेलो आहे आपण साईबाबांच्या जुन्या शिर्डीत. तर बघा, साईबाबांची आज जुनी शिर्डी इथे मी तुम्हाला दाखवत आहे.
ఇతనమ్మా శనక్కాయలు అమ్ముకుని ముసలాయన అమ్ముకొని అమ్ముకొని అలిసిపోయి పడుకున్నాడు. శనక్కాయలు అమ్ముకుంటున్నాడు. ఇగో పేపర్లు చుట్టుకొని అవి అమ్ముకొని అతను అట్లా పడుకుండిపోయాడు అనమాట.
जसे साईबाबा बघा, खूप छान असा हा देखावा बनवलेला आहे. शिर्डीपासून जवळजवळ 2-3 किलोमीटरवरती असेल ही साईबाबांची जुनी शिर्डी. जसे साईबाबा स्वतःच्या हाताने जेवण भंडारा बनवून सर्व लोकांना जेवू घालायचे, तसा देखावा इथे छान असा तयार केलेला आहे. अत्यंत आनंद होत आहे की साईबाबांची जुनी शिर्डी जशीच्या होती तशी इथे देखावा स्वरूपात दाखवलेली आहे. जर तुम्ही शिर्डीला आलात तर नक्की एकदा तरी या जुन्या शिर्डीला भेट द्या. मन हेरावून आणि भारावून टाकणारं असे हे दृश्य इथे तयार केलेलं आहे आणि बघण्यास खूप छान वाटत आहे. जशी जुनी अशी दुकानं होती वाण्याची, तशी इथे दुकानांचाही खूप छान असा देखावा केलेला आहे. छान छान तराजू आहे.
ही पंचायत जशी पूर्वीच्या काळात पंचायत भरायची एका मोठ्या वटवृक्षाखाली, तशी इथे पंचायतीचा देखील देखावा इथे तयार केलेला आहे. मी आज live आलेली आहे शिर्डीत, तर नक्की liveचा तुम्ही आनंद घ्या आणि माझ्यासोबत जुन्या शिर्डीचे दर्शन घ्या. हे बघा, पंचायतीचा छान असा देखावा, मोठ्या वटवृक्षाखाली पंचायत भरलेली आहे असा देखावा इथे तयार केलेला आहे. खूप छान वाटतंय बघण्यास, खूप आनंद वाटतोय. खूप छान शांत सावळीची अशी जागा आहे. हे बघा, छान असं हे मोचीचं दुकान आहे. लोहाराची भट्टी. हे आहेत अब्दुल बाबा. आणि आप्पासाहेब उर्फ तुकाराम राघोजी बोरावके. हे आहे आपलं द्वारकामाई. खूप छान असा हा देखावा आहे द्वारकामाईचा.
अगदी होती तशी जुनी शिर्डी सेम टू सेम इथे उभारण्याचा त्यांनी पुरेपूर प्रयत्न केलेला आहे आणि खरंच खूप छान बघायला भेटतंय. मोठे मोठे मठ आहेत. बघा, हे आपले बाबा. हे आहेत दासगुण महाराज. हे बघा, बाबाही बसलेले आहेत. हे आहेत दासगुण महाराज. खूप छान असा हा देखावा तयार केलेला आहे. बघून मन खूप असं शांत आणि भारावून गेलेलं आहे. साईंच्या ज्या लीला होत्या, साईजी, खरंच एकदा तरी तुम्ही ह्या जुन्या शिर्डीला नक्की भेट द्या. इथे दासगुणांचे कीर्तन. ही आहे माधवराव देशपांडेंची शाळा. ही आहे साईबाबांची पुराणी शिर्डी. लवकर लवकर मला जॉईंट व्हा. तुम्हाला live आज मी इथे दाखवत आहे. या बघा, माझ्या लेकी छान उंटाची सवारी करत आहेत. चला, अजून काय काय आहे पुढे दाखवते तुम्हाला.
चला तर आता पुढे जाऊया आपण. जसं जुनं मंदिर होतं बाबांचं तसं सेम इथे प्रतिकृती आहे बाबांची आणि खूप छान अशी ही मूर्ती. बाबा बघा किती सुंदर अशी प्रतिकृती इथे तयार केलेली आहे. माझ्या बोलण्यात जर काही चुकत असेल तर मला कृपया करून माफ करा. जशी पूर्वीची भाजी मंडई भरायची तशीच भाजी मंडई इथे आहे. अगदी हुबेहूब देखावा असा तयार केलेला आहे.
बघा, लहान मुलांचे पाळणे, बांगड्या भरायला आलेल्या. खूप छान अशी ही प्रतिकृती, हुबेहूब जुनी साईबाबांची जुनी शिर्डी असंच इथे नाव आहे. जर तुम्ही शिर्डीला आलात तर एकदा तरी नक्की या जुन्या शिर्डीला भेट द्या आणि जुन्या शिर्डीचा आनंद घ्या. जसं की बाबा साईबाबा की पुराणी शिर्डी. खूप छान असे देखावे आहेत बघा. मन अगदी प्रसन्न झालं हे सगळं बघून. खूप मोठा असा हा परिसर आहे आणि त्यात छान अशी बाबांची जुनी शिर्डी हुबेहूब अशी तयार केलेली आहे. नक्की एकदा तरी या आणि भेट द्या. आणि आता माझ्यासोबत live राहून हा सगळा आनंद तुम्ही मनसोक्त घेऊ शकता. घरबसल्या तुम्ही पूर्ण जुनी शिर्डी पाहू शकता. हे कापूस विंचण्याचं काम करत आहेत. इथे छान असा चरखा आहे. जसं की पूर्वी तेल काढायचं काम असं करायचे, आताही काही ठिकाणी होतं, पण छान असं इथे सगळं अत्यंत जुनी पद्धत दाखवलेली आहे.
गाय वासरूचं बघा किती छान गाय आणि वासरूचं इथे देखावा दाखवलेला आहे. हुबेहूब कोणी म्हणणार देखील नाही हा देखावा आहे. इथे आपली राजाची बैलजोडी आहे छान. ते छान विहिरीचा देखावा केलेला आहे. इथे कुंभाराचं छान दाखवलेलं आहे. छान अगदी असं गावाला आल्यासारखं फील होतंय. खूप छान असं हे जुन्या शिर्डीचा देखावा इथे तयार केलेला आहे. लवकर लवकर मला जॉईन व्हा आणि या जुन्या शिर्डीचा आनंद घ्या.
घोडागाडी जशी शिर्डीत आणि सर्वत्र आपल्या महाराष्ट्रातच पहिले वाहनाचं साधन म्हणजे ही घोडागाडी, बैलगाडी असायची. हॅलो.
घराची प्रतिकृती वगैरे ती छान दाखवलेली आहे. असा हा राजवाडा टाईप घर आहे. नमस्कार मंडळी, मी सायली आणि Sayli kitchensमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आलेली आहे शिर्डीत आणि शिर्डीमधलं जुनी शिर्डी म्हणून इथे हे live असा देखावा जुन्या शिर्डीचा तयार केलेला आहे. तर जर तुम्ही शिर्डीत आलात तर नक्की एकदा तरी तुम्ही जुनी शिर्डी म्हणून इथे भेट द्या. अतिशय सुंदर अशी जागा आहे आणि मन असं एकदम भारावून जातं. तर तुम्ही नक्की या. आणि बाबांची जशी जुनी शिर्डी होती, बाबा जुन्या शिर्डीत जसे राहत होते, वास्तव्य करत होते, तो पूर्ण देखावा इथे उभा केलेला आहे आणि तो बघितल्यानंतर आपण त्या जुन्या काळात असे हरवून जातो. तर नक्की तुम्ही या आणि इथे एकदा तरी भेट द्या. आणि माझा जर व्हिडिओ आवडला असल्यास मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.